रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे चिंता आणि चिता या सुभाषितावरचं विवरण सादर करणार आहे. आपणाला प्रेमपूर्वक नमस्कार. भगवंताने मानवी देह जेव्हा निर्माण केला तेव्हा त्याच्यामध्ये वेगवेगळे उपकरणं भरवले. त्याच्यामध्ये पंचज्ञानेंद्रिय जे आहेत की जे बाहेरचं ज्ञान करून देतात आणि आतमध्ये चार ज्ञानाचे उपकरणं आहेत, त्याला अंतःकरण चतुष्टय असं म्हणतात. म्हणजे अंतःकरणम, अंतः म्हणजे आतलं, करण म्हणजे ज्ञानाचं साधन. ते आतले ज्ञानाचे साधनं कोणते आहेत तर ते आहेत मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. यामध्ये मन याचा पहिला नंबर आहे. मन हे प्रधान आहे आणि ते जास्त काम करतं. जागृतीमध्ये, स्वप्नामध्ये, या दोन्ही अवस्थेमध्ये त्याचा खेळ चालू असतो. तेव्हा हे जे मन आहे तर त्याची व्याख्या करताना शास्त्रकारांनी अशी केलेली आहे, संकल्प विकल्पात्मकम मनः. संकल्प विकल्प करणं अशी जी द्विधा अवस्था असते त्याला मन असं म्हणतात. आणि तेच मन जेव्हा चिंतन करू लागतं किंवा चिंता करू लागतं तेव्हा त्याला चित्त अशी संज्ञा येते. आणि तेच मन जेव्हा निर्धार करतं, निश्चय करतं, तेव्हा त्यालाच बुद्धी असं म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या अवस्था या मनाच्या असतात. त्या मनाच्या अवस्थेमध्ये एक चित्त म्हणून जे आहे की जे चिंता करतं आणि चिंतन करतं, याच्यावर आजचा हा आपला भाग आहे. त्यासाठी सुभाषित आहे, चिंता चिता समानस्ते बिंदू मात्र विशेषतः सजीवं दहते चिंता निर्जीवं दहते चिता. सुभाषितकार असं म्हणतात की चिंता आणि चिता हे जे दोन शब्द आहेत त्यामध्ये काय फरक आहे? फक्त एका चीवर अनुस्वार दिलेला आहे तेवढाच फरक आहे. म्हणजे अनुस्वाराला किती महत्त्व आहे हे लक्षात घ्या.
अनुस्वार म्हणजे त्याला व्यंजन असं म्हणतात व्याकरणाच्या भाषेमध्ये, आणि त्याला आपण टिंब म्हणतो त्या अनुस्वाराला. तर तो जो अनुस्वार आहे त्यालासुद्धा किती अर्थ आहे, त्याची मात्रा अर्ध मात्रा आहे. तर समान असते कोण? चि चिंता आणि चिता हे दोन शब्द समान असते, सारखी दिसतात. विशेषता काय यांच्यामध्ये? बिंदू मात्र विशेषतः. एका टिंबाचा म्हणजे अनुस्वाराचा फक्त फरक आहे. मग त्या अनुस्वारामुळे काय अर्थ होतो? तर पुढच्या अर्ध्या श्लोकामध्ये सुभाषितकार म्हणतात, सजीवम दहते चिंता. चिंता सजीव माणसाला जाळते, नष्ट करते, कृश करते. रात्रंदिवस माणसाला ती जाळीत असते. काय? चिंता. आणि चिता म्हणजे मेल्यावर माणसाला एकदाच जाळते आणि ती मेल्यावर जाळते, त्याला म्हणतात चिता. चिता म्हणजे माणूस मेल्यानंतर स्मशानामध्ये जे आपण सरण रचतो, मग ते गवऱ्याचं असेल, लाकडाचं असेल, चंदनाच्या लाकडाचं असेल वगैरे वगैरे, ज्याच्या त्याच्या प्रतिभेप्रमाणे, ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे ते इंधन त्याची रचना केल्या जाते आणि त्याच्यावर हे प्रेत ठेवल्या जातं आणि मग त्याचे वारस त्याला अग्नी लावतात. तेव्हा असे जे रचना केल्या जाते ज्या इंधनाचे, त्याला चिता म्हणतात. तेव्हा चिता काय करते? एकदाच जाळते माणसाला, केव्हा? मेल्यावर. पण चिंता ही रात्रंदिवस माणसाला जाळते. म्हणून चिंता ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तो एक रोग आहे आणि त्यामुळे माणसाला जास्त दुःख होतं. तेव्हा कबीराने आपल्या एका श्लोकामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, चिंता शब्द आलेला आहे. कबीर असं म्हणतात, पाप से घटे लक्ष्मी, दुःख से घटे शरीर, चिंता से घटे चतुराई, कह गए दास कबीर. चिंता से घटे चतुराई, चिंतेमुळे दुःख तर होतं, शरीर तर जळतं, कृश होतं, पण चतुराई पण नष्ट होते, शहाणपण पण चिंतेमुळे हळूहळू कमी होतं. अशी ती चिंता आहे. तेव्हा चिंता करायची का नाही? तर त्याचा मुलगा कमाल असं म्हणतो, बापा बाबा तुम्ही चिंता से घटे चतुराई असं म्हणतायत ना, चिंतेमुळे चतुराई नष्ट होते, पण या सुभाषिताचा सगळा उलटा अर्थ सांगतो मी तुम्हाला. आणि मग कमाल म्हणतो, पाप बिन नाही लक्ष्मी, पाप केल्याशिवाय लक्ष्मी मिळत नाही अलीकडे. हा पाप बिन नहीं लक्ष्मी, दुःख बिन नहीं शरीर, चिंता बिन नहीं चतुराई, कह गये कमाल कबीर. कमाल म्हणतो, चिंतेशिवाय चतुराई येत नाही. आपण जर अभ्यासाची चिंता केली नाही की अभ्यास करायचा अभ्यास करायचा, तर अभ्यास कसा होणार? तेव्हा चिंतेलाही महत्त्व आहे आणि कशाची चिंता हा महत्त्वाचा भाग आहे आणि तो आपल्याला आज समजून सांगण्यासाठी हा सगळा प्रपंच आहे. तर चिंता आणि चिता या ज्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जे मन हे दोन्ही कामं करतं, तर त्या चिंतेची जागा चिंतनाने घेतली पाहिजे, तरच माणूस सुखी होईल. एका राजाचा दृष्टांत आपण पाहूया आणि मग या व्हिडिओचा समारोप करूया. एक राजा, सुशील राजा, प्रजा हितचिंतक राजा, आणि त्याला असं वाटायचं की आपल्या राज्यामध्ये कोणी दुःखी असलं नाही पाहिजे. आणि मग तो सारखं त्याचं चिंतन करायचा की काय केलं पाहिजे, मग काय केलं पाहिजे. आता एवढं मोठं राज्य आणि सगळ्यांना सुखी करणं मोठी अवघड गोष्ट आहे, पण त्या राजाची इच्छा तशी होती. मग राजा विचार करायचा तर हजारो समस्या रोज यायच्या. कोणी म्हणायचं नळाला पाणी नाही, कोणी म्हणायचं काय, कोणी म्हणायचं काय, वेगवेगळ्या समस्या. आमच्याकडे काय म्हणजे फ्लॅक्स अंगावर पडले, तिसऱ्या ठिकाणी काय झालं तर सगळं पाणी तुंबलंय, नाना प्रकारच्या समस्या त्या राजाच्या पुढे यायच्या आणि त्या समस्या दूर करता करता सगळा वेळ जायचा. आणि त्या राजाला चिंता निर्माण झाली की समस्या सोडवायच्या कशा. तर ते त्याला चिंता लागली की काय करावं. शरीर कृश होत चाललं, राजा असा वाळत चालला. तेव्हा प्रधानजींनी विचारलं, राजे साहेब आपल्याला काय झालं, आजार आहे का? आपण तुम्ही तब्येतीवर फार परिणाम झाला आहे तुमच्या. तो म्हणला काही नाही हो. असं कसं म्हणले, आता हे बराचसा फरक मी पाहतोय, तर तुम्ही असे कृश होत चाललेला आहात. तेव्हा राजा म्हणला मला सारखी चिंता लागते की आपलं राज्य सुखी कसं होईल आणि समस्याचा तर रोज ढीगच्या ढीग पडतो आहे. तेव्हा प्रधानजीने तो राज जो वैद्य असतो ना, त्या राजवैद्याला बोलून घेतलं. त्यांनी शरीर तपासणी केली आणि सगळं तपासणी केल्यानंतर निष्कर्ष असा दिला की राजाला चिंता नावाचा रोग आहे आणि त्यामुळे राजा खलास होत चाललेला आहे. मग उपाय काय करायचा? तर त्या वैद्याने सांगितलं याच्यावर आता तुम्ही शहाणे आहेत, काय उपाय करायचे ते करा, पण या शरीरामध्ये रोग नाही, यांच्या मनात रोग आहे. मानसिक रोग माणसाला जास्त असतात, शरीरापेक्षा मनाचे रोग फार घातक आणि वाईट असतात. तेव्हा काय करायचे ते बघा.
मग त्या प्रधानजीने डोकं चालवलं. प्रधानजीने राजाला सांगितलं, राजेसाहेब तुम्ही चिंता करायचं सोडून द्या. त्या चिंतेचा परिणाम तुमच्या झोपेवर, तुमच्या विश्रांतीवर, तुमच्या सुखावर आणि तुमच्या शरीरावर सुद्धा परिणाम करतो आहे ती चिंता. तर काय करावं लागेल? काय नाही म्हणाले, लोकांच्या समस्येचा फारसा विचार करायचा नाही, त्याला सकारात्मक राहायचं. आणि काय करायचं मग? काय नाही करायचं म्हणाले. काही प्रश्न सोडवण्यासारखे असतात, शक्य, योग्य आणि आवश्यक, तेवढे सोडवण्याचा प्रयत्न करायचा. काही प्रश्न सोडवायचे, काही सोडून द्यायचे आणि काही आपोआप सुटत असतात. म्हणजे उपाय काय? उपाय काय नाही म्हणाले. मोठं एक पेटी त्या येशीवर म्हणजे मध्यवर्ती चौकामध्ये ठेवली, त्याच्यावर लिहिलं की आपल्या समस्या काय असतील त्या याच्यामध्ये टाकीत चला. आणि सहा महिन्यांनी म्हणले ती पेटी खोलायची. झालं, त्याप्रमाणे तो प्रयोग केला. तर त्याच्या समस्या सहा महिन्याने वाचल्या त्यांनी, त्यातल्या नेहमी अगोदरच सुटलेल्या होत्या आणि काही ज्या होत्या अवघड तर त्या त्या सोडून दिल्या आणि काही समस्या सोडल्या. म्हणजे दुःख हलकं झालं, काम कमी झालं आणि राजाची तब्येत सुधारली. सज्जन हो, दृष्टांत आणि या सुभाषिताचा अर्थ, मतितार्थ लक्षात घ्या की माणसाने जी चिंता आहे ना त्याचं परिवर्तन चिंतनात करा. चांगल्या गोष्टीचं चिंतन करा की ज्याच्यामुळे आपल्याला आनंद होतो. अनुकूल वेदनीयम सुखम अशी सुखाची व्याख्या केलेली आहे. आपल्याला ज्या गोष्टीने अनुकूल वेदना होतात अशा गोष्टी जमा करा आणि प्रतिकूल वेदनीयम दुःखम, ज्या ज्या गोष्टी दुःखकारक असतात त्या टाळा, असा या व्हिडिओचा मतितार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.